नमस्कार मुलांनो, दुसरी दुसरीचा गणित विषयाचा आपला घरच्या अभ्यासाचा सातवा दिवस आहे. तर अकरा ते वीस संख्या आपण आज अंकात आणि अक्षरात लिहायला शिकणार आहोत. सोबतच आपण साधी बेरीज वजाबाकीचे थोड्या उदाहरणाचा सरावही करणार आहोत. थोड्या चार पाच दिवसाला आपण बेरीज वजाबाकीचा सराव करणार आहोत, कारण की नंतर आपल्याला बेरीज वजाबाकीचे गणित सोडवताना थोडी मदत होईल. तर घरचा अभ्यास करत असताना मोबाईल लांब ठेवायचा, पॅड, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. आणि गणित विषयाचा घरचा अभ्यास हा सकाळी पहाटे पाच वाजता करायचा आहे तुम्हाला, ठीक आहे. चला मुलांनो, आता संख्या आपल्याला अक्षरात लिहायची आहे. चला लिहूयात. एक दशक एक, अ करा, माझ्यासोबत लिहा तुम्ही, माझ्यासोबत लिहायचं आहे. चला पेन्सिल तेन घ्या. अकरा, एक दशक दोन, बारा, एक दशक तीन, तेरा, एक दशक चार, चौदा, एक दशक पाच, पंधरा, एक दशक सहा, सोळा, एक दशक सात, सतरा, एक दशक आठ, अठरा, एक दशक नऊ, एकोणवीस. आता तिकडे बसत नाही म्हणून मी थोडंसं इकडून घेते. हां, पुन्हा लिहू. एक दशक एक, अकरा, एक दशक दोन, बारा, एक दशक तीन, तेरा, एक दशक चार, चौदा, एक दशक पाच, पंधरा, एक दशक सहा, सोळा, एक दशक सात, सतरा, एक दशक आठ, अठरा, एक दशक नऊ, एकोणवीस, दोन दशक वीस, एक दशक एक, अकरा, एक दशक दोन, बारा, एक दशक तीन, तेरा, एक दशक चार, चौदा, एक दशक पाच, पंधरा, एक दशक सहा, सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक दहा आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, एक दशक एक अकरा. तर सर्वांचं झालं लिहून? ठीक आहे. आता हे असं वाचत लिहायचं, कारण की जेव्हा गणित येत असतात तेव्हा आपल्याला संख्या अंकात लिहा किंवा संख्या अक्षरात लिहा म्हणून सुद्धा प्रश्न असतो, म्हणून हे लिहिता येणं सुद्धा आवश्यक आहे. तर पुढं पुढं संख्या थोडेसे अवघड आहेत, म्हणजे जोड शब्द असतात, जोड जोडाक्षर असतात, ते पण आपण सराव करूयात. तर मुलांनो, परीक्षेत नेहमी पडणारा प्रश्न आहे हा, संख्या अंकात किंवा अक्षरात लिहा. आता अक्षरात लिहित असताना ते इथे म असं लिहून दिलेलं असतं, बलाकाना बा, रलाकाना रा, बारा. आता ह्याला आपल्याला काय करायचं आहे, अंकात लिहायचे. बारा कसे असतात रे, एक दशक दोन बारा. याच्यासाठी आपल्याला उजळणी वाचत लिहायची असते. कोणताही अंक जर तुम्हाला विचारला तर तुम्हाला झोपेत सुद्धा सांगता आलं पाहिजे. बारा म्हणजे एक दशक दोन बारा. सत, सत्त म्हणजे सात.
आणि रा म्हणजे एक, रा म्हणजे एक, रा म्हणजे एक आणि सत्त म्हणजे सात. आता उलट करायचं गुणाकार केल्यासारखं. सतला इथं घालायचं आणि रा येणार सुरुवातीला. ळा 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 म्हणजे एक आणि सो म्हणजे सहा, सोळा. रा रा म्हणजे एक आणि पंध म्हणजे पाच, पंधरा. वीस, दोन दशक शून्य दशक वीस. आठ, आठ सोपं आहे. सतरा, रा म्हणजे एक आणि सत्त म्हणजे सात, सतरा. ते, ते म्हणजे रा, रा म्हणजे एक आणि ते म्हणजे तीन, ते रा. अकरा, रा म्हणजे एक आणि अक, अक्क म्हणजे एक, अकरा. दा, दा म्हणजे एक, चौ म्हणजे चार, चौदा. एक वीस, वीसला आपण इथं घेतले दोन आणि एक इथं घेतला एक, एक वीस. अठरा, रा म्हणजे एक आणि अठ म्हणजे आठ, अठ म्हणजे आठ, अठरा. नऊ, हे तुम्हाला लिहायचे बरं का वहीमध्ये तुमच्या, हे तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायचं आहे. थोडंसं वेळ जरी लागला तरी काय करा, मोबाईल पॉज करा आणि लिहा. पंधरा, पंधरा कसं लिहितो होतो आपण, रा म्हणजे एक आणि पंध म्हणजे पाच, पंधरा. वीस, दोन दशक शून्य वीस. सोळा, रा म्हणजे एक आणि सो म्हणजे सहा. आता हे कशासाठी सांगायला, जर तुम्हाला नीट पाठ झाली नसेल उजळणी किंवा लिहिता येत नसेल तर, पण शक्यतो आपले असे म्हणजे इतकं छान लक्षात ठेवायचं की सतरा म्हणलं की एक दशक सात लिहिता आलं पाहिजे तुम्हाला, सोळा म्हणलं की एक दशक सहा लिहिता आलं पाहिजे, पंधरा म्हणलं की एक दशक पाच लिहिता आलं पाहिजे. इतकी आपली उजळणी परफेक्ट पाहिजे, कारण की गणिताचा पायाच उजळणी आहे. ज्या मुलांना चांगली उजळणी येते, मधला आदला कोणताही अंक येतो, एकक दशक कळतं, त्या मुलांना गणितामध्ये भविष्यात कोणतीच अडचण येत नाही. पण जर तुम्हाला उजळणीच येत नसेल तर मग तुम्हाला गणितात गणित अजिबात जमणार नाही. म्हणून मी रोज उज शिकवत असताना प्रत्येक गणिताचा पा गणिताचा घटक हा खूप डीपमध्ये घेऊ लागले. फक्त अकरा ते वीस उजळणी आपण पाच दिवस झालं शिकायलेलो आहोत. पाच दिवसामध्ये आपण रोज पान भरून लिहित आहोत, सोबत पाढेसुद्धा. पाढ्यामुळं पण काय होतं की तुम्हाला त्या अंकांची सवय होते. काही अंक आपले अजून लक्षात राहतात पाढ्याच्या रूपामध्ये. वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला हे मी शिकवते, कारण की उजळणी आहे तर गणित आहे, गणित आहे तर सगळ्या गोष्टी आहेत, सगळे घट शि विषय आपल्याला शिकता येतात. म्हणून उजळणी खूप महत्त्वाची आहे. आणि उजळणीचा हा नियम कधीच विसरायचा नाही की उजळणी न वाचता कधीच लिहायची नाही, मा खूप मोठं पाप आहे ते. उजळणी नेहमी वाचतच लिहायची. ठीक आहे, आता संख्या अक्षरात लिहा. हे किती आहे? एक दशक चार चौदा.
चला काना चौर दोन मात्रे चौदा. तुम्हाला लिहायचे बरं का हे चौदा. हम्म आता हे किती आहे? बा एक दशक दोन बारा, एक दशक दोन बारा, एक दशक दोन बारा, एक दशक सहा सोळा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात स त रा, एक दशक सात सतरा, एक दशक तीन ते रा, एक दशक दोन वी स, सॉरी दोन दशक वीस, हम्म चार चार, एक दशक चार चला काना चौदा दोन मात्रे चौदा, एक दशक चार चौदा, एक दशक सहा सोळा, एक दशक सहा सोळा, एक दशक नऊ ए को न वी स, एकोणवीस, एक दशक आठ अ ठ रा, एक दशक आठ अठरा, एक दशक दोन बारा, एक दशक पाच पन ध रा, एक दशक पाच पंधरा, नऊ सात, एक दशक आठ अ ठ रा, एक दशक आठ अठरा. ठीक आहे, सगळ्यांच्या लक्षात आलं संख्यात अंकात आणि अक्षरात कसं लिहायचं. आता हे तुमचं लिहून झालं नसेल मला माहिती आहे, तर काय करा थोडा वेळ मोबाईल पॉज करा किंवा लिहा, किंवा मी काहीतरी गप्पा मारते तुमच्यासोबत. तर किती राहिले तुमचं बघा बरं, लिहा फास्ट. एक दशक दोन बारा, एक दशक सात सतरा, एक दशक सहा सोळा, एक दशक पाच पंधरा, दोन दशक वीस आठ, एक दशक सात सतरा, एक दशक तीन तेरा, एक दशक एक अकरा, एक दशक चार चौदा, दोन दशक एक एकोण अरे किती मोठी चूक झाली माझ्याकडून. अरे बापरे, अरे बापरे. एक दशक नऊ एकोणवीस, एकवीस लिहिले की रे मी तर, सॉरी बरं का. हां, एक द एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, नऊ, एक दशक पाच पंधरा, दोन दशक वीस, एक दशक सहा सोळा, एक दशक चार चौदा, एक दशक दोन बारा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक तीन तेरा, दोन दशक वीस, चार, एक दशक चार चौदा, एक दशक सहा सोळा, एक दशक नऊ एकोणवीस, एक दशक आठ अठरा, एक दशक दोन बारा, एक दशक पाच पंधरा, नऊ सात अठरा. तर मुलांना परीक्षेमध्ये प्रश्न काय येतो, असे मराठीत लिहिलेलं असतं आणि लिहितात संख्या अंकात लिहा, आणि हे जवळपास दोन ते चार मार्काला येतं आणि हा प्रश्न सुद्धा दोन मार्काला येतो, संख्या अक्षरात लिहा. पण तुम्हाला मेन उजळणी येणं खूप महत्त्वाचं आहे. उजळणी लिहिता येणं आणि मराठी वाचता लिहिता येणं खूप आवश्यक आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला हे गणित जमणार नाहीत. ठीक आहे, सगळ्यांना समजलं संख्या अंकात लिहा आणि अक्षरात लिहा कसं करायचं ते. ओके, ठीक आहे. चला मुलांना, उजळणी माझ्यासोबत तुम्हाला वाचत लिहायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस. आता मुलांना बघा, दोनचा पाढा आपल्याला तयार करायचा आहे. दोन बोटं काढायची, खूप सोपे आहेत. दोन लिहिलं, इथं काय लिहिलं? दोन. इथं काय करते मी, रेष मारते. आता इथं कॉलम पुरत नाहीत आपले, नऊ एक कमी पडतं म्हणून आपण खाली लिहू, पण पानं वाया घालायचं नाही. एका ओळीसाठी नवीन पानं घ्यायचं नाही, वह्या खूप महाग झालेत बाळांनो. बे एक बे, हम्म बे पाचचा पाढा आपल्याला दोन पासून सुरू करायचं. तर काय झालेलं आहे? बे एक बे. हा, आता दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, अठरा, एकोणीस, वीस. हा किती सोपा आहे बघा दोनचा पाढा. दोनचा पाढा दोन पासूनच मोजायचा, काहीच अवघड नाही त्याच्यामध्ये. दोन बोटं काढायची, दोनचा पाढा दोन पासून मोजायचा आणि दोन बोटं काढायची, पण दोन मोजायचं नाही. आता बघा दोन मोजत नाही मी, फक्त दोन म्हणायचं. दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. किती सोपा आहे दोनचा पाढा. चला बे एक बे, माझ्यासोबत वाचत लिहा. बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णवे अठरा, ब्याण्णव वीस. तर हे राहिलेलं तुम्ही व्हिडिओ संपल्यानंतर वाचत लिहा, ठीक आहे.